New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विक्रमनगर परिसरातील गारमेंट कारखान्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये गारमेंटमधील मोठ्या प्रमाणातील तयार माल व अन्य साहित्य जळून खाक झालंय. यामध्ये जवळपास 3 ते 4 कोटी रुपयाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं समजतंय. विक्रमनगर परिसरातील गौतम कुमार पुरोहित यांच्या मालकीचा गारमेंट कारखाना आहे. या ठिकाणी जवळपास 40 मशिनरींचे युनिट आहे. या ठिकाणी परकर तयार करण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं जातं. पुरोहित यांच्या थोरल्या बंधूंचं निधन झाल्यानं गौतम कुमार हे परगावी गेले होते. त्यामुळे कारखान्यात डिलिव्हरी न झाल्यानं माल मोठ्या प्रमाणात शिल्लक राहिला होता. या सर्व मालाची डिलिव्हरी उद्या केली जाणार होती. मंगळवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास गारमेंट कारखान्यातून धूर येत असल्याचं परिसरातील कामगारांच्या निदर्शनास आलं. त्यांनी याबाबतची माहिती तातडीने गौतम कुमार पुरोहित यांना दिली. पुरोहित यांनी या घटनेची माहिती याच भागातील त्यांचे मित्र इम्रान मकानदार यांना दिली. त्यांनी काही काळ सहकाऱ्यांना गोळा करून घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. तशातही मकानदार व सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तयार असलेला माल बाहेर काढण्यात यश मिळवलं. आगीची माहिती कळताच इचलकरंजी महानगरपालिका व कुरुंदवाड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. परंतु कापडाचा माल असल्यानं आग वेगाने पसरत गेली. तब्बल 5 ते 6 तासांच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागून सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.